नमस्कार मित्रांनो, युद्धच नाही तर या कारणांमुळे शिवरायांना रयतेचा राजा म्हणायचे, याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वराज्यात लेकी, सुना आणि शेतकऱ्यांना शिवरायांनी परकीय आक्रमणांपासून अभयच दिलं नाही तर ताटमानेने जगण्याचं बळही दिलं होतं. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा. स्वराज्यासाठी परकीय आक्रमणांशी लढताना छत्रपती शिवरायांचे विचार आणि त्यांची दूरदृष्टी इतिहासाने नोंद केली आहे. त्यातीलच हे एक वाक्य. शिवरायांचा इतिहास हा पराक्रमाची आणि शौर्याची गाथा सांगणारा आहे. मुठभर मावळ्यांच्या साथीने सह्याद्रीच्या या वाघाने मुघल, फ्रेंच, पोर्तुगीज या आणि अशा अनेक परकीय सत्तांना आपल्यासमोर झुकायला लावलं. आजवर शिवरायांच्या शौर्याबद्दल आणि त्यांच्या पराक्रमाबद्दल पोवाडा, सिनेमे, कादंबऱ्या, नाटकं अशा विविध माध्यमांतून शिवरायांचा इतिहास सांगितला गेला आहे. शिवराय म्हटले की युद्ध, पराक्रम आणि शौर्य हे आलंच. मात्र युद्धापलीकडे देखील शिवाजी महाराजांना रयतेचा राजा का म्हटलं जात हे शिवजयंती निमित्ताने आज जाणून घ्या. रयतेच्या भाजीच्या देठासही धक्का लागता कामा नये असं शिवरायांचं धोरण होतं. शिवरायांनी रयतेला गनिमांपासून फक्त संरक्षणच दिलं नाही तर ताटमानेने जगण्याचं बळही दिलं. याच भागात मोगल आणि आदिलशाही सैन्य उत्मात करत असायचे. कित्येकदा या ठिकाणी परकीय शत्रूंचे हल्ले देखील होत असायचे. या भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना या सगळ्याचा नाहक त्रास सहन करावा लागायचा. शेतीचं आणि शेतकऱ्यांचं होणारं नुकसान पाहता शिवरायांनी पुन्हा नव्याने गावांचं पुनर्वसन केलं. हा प्रमुख व्यवसाय असून रयतेकडे शेतीकडे वळायला हवं म्हणून राजांनी जमीन नव्याने कसायला घेणाऱ्यांना बी बियाणांची मदत केली. रयतेने शेती करावी यासाठी प्रोत्साहन दिले. दुष्काळातील महसूल माफ केला. मन मानेल तशी वसुली करणाऱ्यांचा शिरस्ता मोडून काढला. शिवरायांच्या काळात सरकारी अधिकारी प्रत्यक्षरित्या रयतेकडून कर वसूल करत असे. यासाठी पाटील, खोत, महाले, देसाई, देशपांडे आणि कुलकर्णी आदी मंडळी असत. ही मंडळी सरकारी करापेक्षाही जास्त किंमत रयतेकडून वसूल करत असायची. कधी धमकावून तर कधी हत्यारं दाखवून शेतकऱ्यांची पिळवणूक करायचे. या अमानुष वसुलीवर शिवरायांनी नियंत्रण आणले. स्वराज्यात शेतकऱ्यांना आणि स्त्रियांना राजांनी मानाने जगण्याचं बळ दिलं. शेतकऱ्यांना सरकारी कोट्यातून शेतीची अवजारं, गुरं आणि बी बियाणं देण्याची सोय देखील केली होती. याबरोबरच छत्रपती शिवरायांचं रयतेवर किती प्रेम होतं याची जाणीव आरमार उभारणीच्या वेळेस महाराजांनी रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिलेल्या एका पत्रातून होते.
महाराजांनी रामचंद्र पंत अमात्य यांना एक आज्ञापत्र लिहिलं होतं. या पत्रात असं नमूद केलं होतं की स्वराज्य रयतेच्या सुरक्षेसाठी असलं तरी स्वराज्य निर्मितीच्या कामात देखील रयतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. आरमार उभारणीच्या वेळी जहाज बांधणीसाठी मोठ्या प्रमाणात लाकूडफाट्याची गरज होती. घनदाट जंगल असल्याकारणाने लाकूडफाटा मोठ्या प्रमाणात होता. तरीही महाराजांनी आज्ञा केली की स्वराज्यातील आंबा, फणस या झाडांना हातही लावू नये. याचं कारण म्हणजे ही झाडं 1 ते 2 वर्षात मोठी होत नाहीत. रयतेने या झाडांना आपल्या मुलाबाळांप्रमाणे वाढवलं आहे. जर एखादे झाड अगदीच जीर्ण झाले असेल तर ते तोडण्याआधी त्याच्या धन्याची परवानगी घ्यावी आणि त्याला योग्य तो मोबदला दिला जावा. रयतेविषयी महाराजांना किती आपुलकी होती हे या आज्ञापत्रातून दिसून येते. शिवरायांच्या स्वराज्यात शेतकऱ्यांना आणि महिलांना आदराने वागवलं जात असे. अन्य राजांचे सैन्य शेतीची नासधूस करत असे. या सैन्यातील शिपायांचे लढाई करणं हेच एकमेव उपजीविकेचं साधन होतं. मात्र स्वराज्यातील सैनिकांची पार्श्वभूमी शेतीची होती. इतर राजांचे सैनिक महिनोन्महिने घरादारापासून लांब राहत असायचे. लढाई करणे एवढंच त्यांचं काम होतं. मात्र स्वराज्यातील हर एक मावळा शेतकरी होता. पोराबाळात राहणारा होता. शिवरायांचे मावळे दसऱ्याला सीमोल्लंघन करून वेस ओलांडायचे आणि अक्षयतृतीयेला घरी परतत शेतीच्या कामाला सुरुवात करायचे. त्यामुळे महाराजांच्या सैन्याने कधीच कोणत्या प्रदेशातील शेतकऱ्यांच्या शेतीची नासधूस केली नाही. इतिहासात महाराणी केलेली सुरतेची लूट प्रसिद्ध आहे. मात्र तेव्हाही स्वराज्याच्या सैन्याने शेतीचे नुकसान केले नव्हते. राजांच्या सैन्यातील मावळे शेतकरी असल्याने शेती आणि शेतकऱ्यांच्या कष्टाची जाण स्वराज्याच्या सैन्याला होती. लढाईसाठी निघताना कोण्याही प्रदेशातील शेतीची उत्मात करू नये असा आदेशही शिवरायांनी सैन्याला दिला होता. राजा रयतेसाठी एवढं करत आहे ही जाण देखील रयतेस होती. त्यामुळे स्वराज्यातील सैनिक रयतेस आपलेच वाटत असे. रयत सैन्याला सहाय्य करत होते आणि सैन्य परकीय आक्रमणापासून रयतेस अभय देत असे. राज्य चालविण्यासाठी सैन्य आणि रयत यांची एकी असणं महत्त्वाचं आहे हे छत्रपती शिवरायांनी ओळखले होते. म्हणूनच इतिहासात महाराजांना रयतेचा राजा असं म्हटलं जात. धन्यवाद.